मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लाडक्या बहिणीलाच लाच मागणं भोवलं, तलाठी निलंबित. राज्य सरकारने मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. योजनेसाठी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत 15 जुलैपर्यंतच असल्याने महिलांनी पहिल्या दिवसापासूनच गर्दी केली आहे. पण या योजनेच्या नावाखाली अर्जदारांची लूट सुरू असल्याच्या घटना समोर आल्या. अमरावती जिल्ह्यातील वरुड इथं एक तलाठी अर्जदार महिलांकडून पैसे घेत असल्याची चित्रफीत समाज माध्यमांवर प्रसारित झाली आहे. या प्रकरणी तलाठ्याला निलंबित करण्यात आलंय. तुळशीराम कंठाळे असं निलंबित करण्यात आलेल्या लाचखोर तलाठ्याचं नाव आहे. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी मंगळवारी या संदर्भात माहिती दिली. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 1 जुलैपासून सुरू केली. या योजनेसाठी 21 ते 60 वर्ष वयोगटातील महिला पात्र असून यासाठी 1 जुलैपासून तलाठी कार्यालय तसेच शहरी भागात तहसील कार्यालयात, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अर्ज उपलब्ध करून देण्यात आले आहेत. अमरावती शहरासह जिल्ह्यात सर्व ठिकाणी या योजनेचा लाभ मिळविण्यासाठी महिलांची झुंबड उडाली आहे. वरुड इथं या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी तुळशीराम कंठाळ हा तलाठी चक्क महिलांकडून पैसे वसूल करत असल्याचं समोर आलंय. महिलांकडून पैसे उकळतानाची त्याची चित्रफीत आणि छायाचित्र प्रसारित झाल्यानं खळबळ उडाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत महिलांना लाभ मिळावा असा उद्देश असताना महिलांकडूनच या योजनेसाठी लाच स्वीकारणाऱ्या तलाट्याच्या प्रतापाची दखल स्वतः मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे. त्यामुळे या तलाट्याला तडकाफडकी निलंबित करण्यात आलंय. त्याच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात येत असल्याचं जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी सांगितलंय.